चला या मित्रांनो, बघा नदीचं पाणी. जाळी येते मध्ये येतं. कोणी आहे का ना लाईव्हला काय माहिती. चला या पटापटा लाईव्हला या सर्वांनी. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. हा जा, हा जा जा, मी येतो नंतर. आता मला मला अजून अर्धा पाऊण तरी तास तरी लागेल. चालेल जा. चला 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 या पटकन सर्वांनी. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. चला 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 या पटकन. शीतलताई बघा मुळा मुठा नदीचं पाणी, आवाज येते का तुम्हाला? एक नंबरला like done. Thank you thank you ताई, thank you, खूप खूप धन्यवाद. बघा वातावरण आमच्या इकडचं. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. पटापटा या सर्वांनी. चला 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 पटा. नमस्कार दादा, नमस्कार. नाश्ता झाला का? हो, नाश्ता वगैरे झाला सगळा. तुमचं झालं का जेवण वगैरे? बघा आमच्याकडे वातावरण कसं आहे आज.
हा येतोय येतोय दादा, कानावर आवाज आला. ओके ओके. कुठे गेले आहे? फिरायला फिरायला आलो आज. आज गुरुवार सुट्टी आहे ना कंपनीला, म्हटलं चला फिरायला जाऊ. म्हटलं चला तुम्हाला व्ह्यू पण दाखवू इथं इकडचा जरा. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. चला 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 पटकन पटकन, पाऊस पण येते, वातावरण छान आहे सगळं. चला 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 पटकन. अरे छत्री उडाली माझी, छत्री उडाली. ए अरे छत्री उडाली. काय तरा आम्हा जरा छत्री उडाली माझी, माझी छत्री उडाली. बघा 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 कसा व्ह्यू आहे. चला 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 या सर्वांनी लाईव्हला या पटापटा. चला पटकन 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 लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सर्वांचं लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. आवाज येतो का माझा सगळ्यांना? आवाज येतो का माझा आवाज? Okay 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 done. फिरा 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 फिरा. टाटा बाय बाय सगळ्यांना. <laughs> शीतलताई, सोनालताई नमस्कार, गुड मॉर्निंग. बघा आम्ही फिरायला आलो इकडे. कसा आहे व्ह्यू, कसा आहे? छान आहे ना?